विरुद्ध सुधीर खवळे माळ पाठवा आणखी. हो. शहाजी वाघमोडे आत्या हो. शहाजी वाघमोडे आत्या पंच म्हणून आहेत का? नातेपुते विजय झाला. मारुती माने वस्ताद उपस्थित झाले. अशाच मुलाची कुस्ती आता. मारुती माने.
तीन कुस्त्या, तीन पंच, एक शिस्तबद्ध असं कुस्ती मैदान. चिठ्ठी कुठे आहे पहिलवान? तीन कुस्त्या चालू आहेत मैदानमध्ये. खट्ट आणि खशल कुस्ती मैदान. याची दान देवा देवा तुझा विसर न व्हावा असं कुस्ती मैदान. एक मध्ये अतिशय कुस्ती चालू आहे. वाह, माळशिरस चकर घर घर भिंगतय. खट्ट आणि खशल कुस्ती चालू आहे पलीकड. येवलीसे लाविले रोप वाली, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला, हे असं खुशाल.
हो हप्ते पर समोरचा गडी ताकदीला जवस आहे. उलटी बच टाळ्या करा की टाळ्या. नुसतं बघायचं नाही, आपल्यात बी ऊर्जा निर्माण होती टाळ्या वाजवल्या. योगात सांग असं मैदान आहे. समाधान माने आणि वाकरीचे चव्हाण अभंगराव असतात पैलवान पाठवा. हो, बाजीराव देशमुख वस्तादचा पट्टा आणि बाजीराव देशमुखचा नातू. संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानदेव लोखंडेचा का पट्टा रे? एल खुडूसकर कुणाकडला आहे? तानाजी ठवरेचा पट्टा आहे. चांगल्यावरती चांगला विजय मिळवला. एक मिनिट, एक मिनिट, जरा आता थांबा. भाऊसाहेब अशी पलीकडे चला, लाईव्ह चला, तिकडून आमच्याकडे तोंड करा भाऊ. असं हा, दोन्ही हातात दोन पैलवान धरा. एक मिनिट सदाभाऊ.
होता ते.
आमची लावा.
लाव की शेवट.
पिंकू. पिंकू.